काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील सुगाव बुद्रुक शिवारामध्ये प्रवरा नदीपात्रामध्ये बुडालेल्या एकाचा शोध घेण्यासाठी मुंबईवरून आलेल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाची बोट उलटून 4 जवानांसह एकूण 5 जण पाण्यात बुडाले. तर यामध्ये 2 जवानांना वाचवण्यात यश आलं असून बोट उलटून 3 जवान मयत झालेत. मृतांमध्ये PSI Prakash Nana Shinde, constable Rahul Gopichand Pawara आणि चालक वैभव सुनील वाघ यांचा समावेश आहे. तर अर्जुन रामदास जेडगुले आणि स्थानिक गणेश मधुकर देशमुख वाघचवरे हे दोघेजण बेपत्ता आहेत. संगमनेर तालुक्यातील निमगाव पागा आणि सिन्नर तालुक्यातील घोलवड येथील 8 ते 10 जण सुगाव बुद्रुक परिसरातील विनायक धुमाळ यांच्या शेतावर मुरघास करण्यासाठी आले होते. काल दुपारी उन्हाची तीव्रता वाढल्यामुळं यातील काही जण नदीपात्रामध्ये आंघोळीसाठी उतरले, तर त्याच ठिकाणी नदीपात्रामध्ये दगडी बंधारा घालण्यात आलाय. नेमकी त्याच ठिकाणी पोहत असताना अर्जुन जेडगुले वयवर्ष 18 राहणार पेमगिरी आणि सागर जेडगुले राहणार घोलवड तालुका सिन्नर हे दोघेजण पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बुडाले. काही वेळानंतर सागर जेडगुले याचा मृतदेह हाती लागला. मात्र अर्जुन जेडगुलेचा पत्ता न लागल्यामुळं अकोले प्रशासनानं राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या टीमकडे मदतीची मागणी केली. पहाटे सुगावमध्ये ही टीम पोहोचली आणि दिवस उजाडताच त्यांनी शोधकाम सुरू केलं. SDRF दलाचे उपनिरीक्षक प्रकाश नाना शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जवान राहुल गोपीचंद पावरा, वैभव सुनील वाघ, पंढरीनाथ पवार आणि अशोक हिम्मतराव पवार यांच्यासह सुगाव येथील गणेश देशमुख वाघचवरे असे 6 जण या यांत्रिक बोटीवर बसले आणि दुसऱ्या बोटीवर 5 जवान यांनी शोधकाम सुरू केलं. पहिली बोट बंधाऱ्याजवळ आली आणि त्या बोटीचं मशीन बंद पडलं. तेव्हा या ठिकाणी असलेल्या भोवऱ्यात सापडून ही बोट फिरू लागली आणि तिथंच उलटली. या बोटीतील 6चे 6 जण पाण्यात पडले. यातील दोघांनी धडपड करून दुसऱ्या बोटीचा सहारा घेऊन जीव वाचवला. त्यामुळं पंकज पवार आणि अशोक पवार यांना अत्यवस्थ स्थितीमध्ये वाचवण्यात यश आलंय. यातील SDRFचे उपनिरीक्षक प्रकाश शिंदे, जवान राहुल पावरा, वैभव वाघ आणि सुगाव येथील गणेश देशमुख वाघचवरे यांना वाचवण्यात अपयश आलं. पथकाचे अधिकारी प्रकाश शिंदे, राहुल पावरा आणि वैभव वाघ यांचे मृतदेह काढण्यात यश आलं. मात्र गणेश देशमुख वाघचवरे आणि ज्याला वाचवण्यासाठी ही टीम गेली होती तो अर्जुन जेडगुले यांचे मृतदेह अजूनही सापडले नाहीत.
त्यानंतर घटनेची माहिती मिळताच आमदार बाळासाहेब थोरात, आमदार डॉक्टर किरण लहामटे, माजी आमदार वैभव पिचड यांनी घटनास्थळी भेट दिली. माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनीही भेट देऊन या घटनेविषयी दुःख व्यक्त केलं. यावेळी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, विशेष पोलीस महानिरीक्षक बीजी शेखर, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, प्रांताधिकारी शैलेश हिंगे, उपविभागीय पोलीस अधिकारी सोमनाथ वाघचौरे, अकोलेचे तहसीलदार सिद्धार्थ मोरे हे घटनास्थळी पोहोचले. राज्याचे महसूल मंत्री आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनीही या ठिकाणी येत बुडालेल्या गणेश देशमुख वाघचौरे याच्या घरी भेट दिली. या घटनेची सखोल चौकशी करून मृत पावलेल्यांना शासनाच्या वतीनं 10 लाखांची मदत दिली जाईल असंही विखे यांनी सांगितलं.
ही दुर्दैवी घटना होती. याच्यामध्ये खरं म्हणजे या भागातील दोन तरुणांचा मृत्यू झाला आणि त्यांचे शव मिळत नाही म्हणून SDRFची टीम धुळ्याहून बोलवण्यात आली. आता ते बोलल्यानंतर इथे ज्या वस्तीवर आपण ज्या मी उभा आहे त्या इथे त्या तरुण मुलांना मग SDRF त्यांना विनंती केली की ती त्यांची बोट बोलून आणली होती कशी घेऊन जायची, त्या मुलांनी मदत केल्यामुळे तो घेऊन गेले. आणि ही त्याच्या दुर्दैवानं जी मदत आणली जी SDRFची टीम होती ती सुद्धा तिला अपघात झाला, त्यांचे 4 जवान शहीद झाले. आणि दुर्दैवानं तो मुलगा त्यांच्या मदतीला गेला होता, वास्तविक त्यांनी त्याला घ्यायला नको होतं बरोबर, पण ते काय घटना घडली माहिती चौकशीच भाग येतो, परंतु त्यांचा त्या निरपराध नागरिकाचा मृत्यू झाला.
देशमुख.
याच्यामध्ये एकच आहे की शेवटी आपल्या जीवाची पर्वा न करता अशा परिस्थितीमध्ये NDRF असेल, SDRF असेल, हे सगळे जवान काम करतात, त्याच्याबद्दलसुद्धा निश्चितच आम्हाला शासनाला किंवा नागरिकांना सहानुभूती आहेच आहे. आणि निरपराध लोक गेले तर दुःख आहे. आता भविष्यामध्ये अशा ज्या ज्या ठिकाणी असे अपघात होतात नदीपात्राच्या बाजूला, अशा जागा आयडेंटिफाय करून तिथे काही आपल्या सुरक्षतेसाठी काही बांधकाम करता आलं तर तो विचार आपण करू. तशा सूचना कार्यकारी अभियंत्यांना आपण देऊ. आणि जे मृत्यू पावलेले जे आहेत लोक आहेत त्यांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 10 लाख रुपये मदत आपण जाहीर केली आहे.
नागरिकांच्या कुठेतरी भावना तीव्र दिसत आहेत की कालपासून रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे, मात्र पाणी बंद केलं जात नाही आहे आणि हे ऑपरेशनला कुठेतरी उशीर होतो आहे.
पाणी बंद केलेलं नाही.
नाही, असं आहे की SDRFची काही पाणी बंद करा म्हणजे आता ते म्हणून चौकशीचा भाग आहे, त्यांनी काही मागणी केली नव्हती, परंतु प्रशासनानं काळजीपूर्वक हे स्वतःहून पाणी बंद करण्याची आवश्यकता होती, कारण एवढं मोठं ऑपरेशन चाललं आहे, पण ते का लवकर बंद झालं नाही, का पाणी बंद करण्यामध्ये विलंब झाला, त्याच्या संदर्भात मान्य जिल्हाधिकाऱ्यांना मी सूचना देतोय, चौकशी करा तात्काळ त्याची, जिल्हाधिकारी त्याची चौकशी करतील. आणि आता एवढंच आहे की ज्या आता दोन अजून मुलं, दोन मुलांचा शव आतमध्ये आहे, त्यासाठी आपण ठाण्याहून मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी एक स्वतंत्र टीम बोलवली आहे, ज्यांच्यामध्ये कॅमेरा वगैरे सगळं आहे. पण प्रामुख्यानं एक त्रुटी जाणवली याच्यामध्ये, जी काम त्याच्याबद्दल गावकऱ्यांची नाराजी होते की ज्यावेळी अशा घटना घडतात ॲम्ब्युलन्स बरोबर पाहिजे. हे लोक येतात, ॲम्ब्युलन्स नसते वेळेवर, ॲम्ब्युलन्स नंतर पाहावं लागते. एक स्टँडर्ड प्रोटोकॉल केला पाहिजे SOP, की जे अशा घटना घडल्या की त्याच्यावर ॲम्ब्युलन्स, फायर फायटर, पॅरामेडिक्स सगळे गेले पाहिजे एकाच वेळी. म्हणजे मग तात्काळ जो तिथं वैद्यकीय मदत द्यायला पाहिजे ती त्याला तो गोल्डन आवर आहे. म्हणजे पुन्हा त्याला एक तास प्रवासात घेऊन जायचं एखाद्या माणसाला, तो एक तासात दवाखान्यात जाणार, तो जो एक तास जातो ना तर त्यांचा जीव जातो, मग मृत्युमुखी माणूस पडतो. हा जो एक स्टँडर्ड प्रोटोकॉल SOP जो करायचा आहे तो केला पाहिजे. तर तशा विनंती मी स्वतः माननीय मुख्यमंत्र्यांना करेल.
SDRFच्या टीममधले काही लोकांच्या सांगण्यानुसार ही टीम जेव्हा त्या बंधाऱ्याच्या तिथे पोहोचली बोटमध्ये, तर त्याच वेळेला त्याचं मशीन बंद पडलं आणि त्यामुळे ती बोट त्या पाण्यामध्ये बुडली गेली. कुठेतरी ही साधन सामग्री SDRFकडं नाही आहे आधुनिक किंवा ऐन वेळेला असं दगा देणारे जर हे असं
नाही, आता खरं म्हणजे आपण म्हणता ती गोष्ट मला माहीत नाही, म्हणून मी म्हटलं की जेव्हा मान्य स्वतः जिल्हाधिकारी या सगळ्या प्रकारची चौकशी करतील. परंतु ही गोष्ट मान्य आहे की अशा सगळ्या आपत्कालीन परिस्थितीला सामोरे जाताना ते NDRF असेल किंवा SDRF असेल, यांना आधुनिक प्रकारच्या ज्या काय व्यवस्था आहेत, बोटी असतील, स्पीड बोट असतील किंवा लागणारं साहित्य आहे ते आधुनिकच पाहिजे. काही ठिकाणी 10-10 वर्ष, 5-5 वर्ष झाले आपण साहित्य घेऊन अशा काही घटना घडतात, तर त्याचं अपग्रेडेशन, जसं त्यांचं ट्रेनिंग अपग्रेड व्हायला पाहिजे, प्रशिक्षण त्यांचं अपग्रेड व्हायला पाहिजे, तसं त्यांच्या साधनांचं अपग्रेडेशन झालं पाहिजे.
साधन.
तर जरूर याच्यामध्ये स्वतः मी माननीय मुख्यमंत्री मोदी आणि माननीय मुख्यमंत्री मोदी यांना विनंती करेल की याच्यात पुन्हा एकदा याच्या सगळ्या SDRF किंवा NDRFची पुनर्वलोकन करण्याची आवश्यकता आहे. याचा पुनर्विचार आपण काय करू शकतो, सक्षम कसं करता येईल या व्यवस्था.
त्या ठिकाणी पाणी कमी केलं पाहिजे आणि त्या बॉड्या काढून घेऊन त्या ठिकाणी पुन्हा ते पाणी पूर्ववत चालू करावं. त्या ठिकाणी काही लोकांच्या, अकोला तालुक्याच्या लोकांचं मत आहे पाणी खाली देऊ नये, परंतु ही दुर्घटना अशी असल्यामुळे ते पाणी कमी झाल्याशिवाय त्या बॉड्या निघणं मुश्किल आहे. त्यामुळे एअरफोर्सच्या अधिकाऱ्याशी मी चर्चा केली, राज्याचे पालकमंत्री, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्याशी चर्चा केली. त्यानुसार त्यांनी संबंधित विभागाला सांगितलं प्रेशर कमी करून त्या बॉडी काढून केल्यावर पाणी पूर्ववत करू. त्या संदर्भात काही तालुक्याच्या अडचणी असतील पाणी सोडल्या, त्यांच्या चर्चा करून खाली पाणी देण्याची भूमिका राज्य शासन आणि ह्या ठिकाणी सर्वांच्या सहकार्याने खाली पाणी देण्याची भूमिका या ठिकाणी इम्प्लिमेंट करण्याची भूमिका असेल.
या हृदयद्रावक घटनेमुळे संगमनेर आणि अकोले तालुक्यावर शोककळा पसरली आहे. दरम्यान भंडारदरा निळवंडेतून विसर्ग सुरू आहे. हा विसर्ग कमी करावा अशी मागणी लोकप्रतिनिधींनी केली आहे, कारण नदीपात्रामध्ये बुडालेल्या दोघांचे मृतदेह शोधण्यासाठी त्याची मदत होईल. बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर सह संतोष डुबे, C news Marathi, Akole.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता 12वी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता 10वी आणि 12वीच्या पहिल्या बॅचपासून 100% उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क 95790 54084.